हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आज एक आमच्या शेतावरती. चला फेरफटका मारत असताना या कोकणामध्ये जुलै महिन्यामध्ये जी आता आमची कामं चालू आहेत ती तुम्हाला आता थोड्याच वेळात बघायला मिळणार आहेत. तर शेतीची भात लावणी आता आमची आटपलेली आहे आणि तर एक वेध लागतात. गेले सतत 4 वर्षे आम्ही खऱ्या अर्थाने या शेतामध्ये लागवडीचा एक उद्देश हातात घेतलेला आहे आणि आज मितीला 200-225 झाडं आज आम्ही आमच्या एरियामध्ये काजूची आंब्याची लावून ठेवली असल्यामुळे गेल्या वर्षापासून आम्ही त्याच्या बिया आम्हाला खायला मिळतात आणि खरोखर आजच्या घडीला आमच्या समाधानाची ही बाब आहे. तर हाताने लावलेल्या, स्वतःच्या हाताने लावलेल्या झाडांच्या ज्यावेळेला बिया आपल्याला काजूच्या खायला मिळतात ना, याच्यासारखा वेगळा आनंद नाही आहे. वडिलोपार्जित झाडं असतात, आपण येत असतो जात असतो, परंतु प्रत्येक त्या झाडाच्या बुंद्यापासून ते अगदी तो झाड मोठा होईपर्यंत ना आपण त्याचा तो प्रवास पाहिलेला असतो आणि त्याची जी फळं आपल्याला बघायला मिळतात तो आनंद एक वेगळाच असतोय. तर असाच आता आम्ही एका प्लॉटवरती आलेलो आहोत, तुम्हाला आता मी दाखवतोय. मी आता हे बघाल, हे काजूचं झाड आहे. थोडंसं आम्ही मल्चिंग त्या काजूच्या झाडावर ते आम्ही टाकले. हे 2 वर्षाचं झाड आहे. त्याच पद्धतीने हे बघा, ही अशी मोठी मोठी झाडंसुद्धा आमच्या कंपाऊंडामध्ये आमच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये हे लावलेली झाडं आहेत आणि ती आता भली मोठी झाली असल्यामुळे त्यांच्या बिया ऑलरेडी आता आम्हाला मिळतात. काजू लावणं, आंबा लावणं हे एका अर्थाने सोपं वाटतं, कारण झाडे लागवड करताना जी मजा येते ती फार वेगळीच आहे, परंतु ती 12 महिने ते जपायचे आहेत त्या झाडांना. मग हे कसं काय शक्य होईल? तर सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो तो कुंपणाचा. आणि मित्रांनो, माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, गेले 3-4 वर्षे ज्या विषयाशी मी झुंजतोय तो विषय हाच आहे. तुमच्याकडे जर कुंपणाचा प्रश्न जर निकालात निघाला नसेल तर तुम्ही काय लागवड वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण तो आपण केलेली एवढी मेहनत, डोळ्यादेखत जे काय कष्ट त्रास घेतलेला असतो ना, हा एवढी सगळी लागवड केलेल्याचं जे आनंद आपल्या चेहऱ्यावरती असतो तो केवळ कुंपण नसल्यामुळं येऊन गुरं खातात, बाहेरचे लोकं वगैरे आतमध्ये शिरतात, कारण लोकांना काय आणि गुरांना काय त्या झाडांशी काय देणं घेणं राहत नाही आणि ती झाडं मग घासतात, झाडांना घासतात, ते फांद्या मोडतात आणि कोवळी झाडं असल्यामुळे पानं वगैरे खाऊन ती झाडं बाद होतात, मरून जातात. आणि याच्यासारखं शेतकऱ्याला दुसरं दुःख नाही आहे. मग सर्वप्रथम आम्ही हातात हा घेतलेला विषय थोडंसं म्हटलं आपल्याला बाहेरच्या 4 गोष्टी कळतात, तर आपण पहिल्यांदा जुन्या पद्धतीवरती जायचं नाही. आता जुन्या पद्धती म्हणजे काय, ही तुम्हाला आता करवंदाची जाळी दिसत असेल, ही बघा, ही करवंदाची जाळी, यांची कुंपण दरवर्षी लोकं घालत असत.
सभोवताली, आपल्या कंपाऊंडाच्या सभोवताली. मित्रांनो, आज मितीला लोक आता मजुरीवरती मिळत नाही आणि तरुण पिढीमध्ये असे कुंपण घालणारे किती असतील आता तुमचं तुम्हालाच माहिती आहे. आमच्या इथं तर हात धरून एकाएकाला आणावं लागतं, ते पण सापडत नाही. मग आम्ही एक विचार केला की आपण आपल्या इथे परमनंटली एक कुंपण घालूया. म्हणून आता मित्रांनो हे बघा, आपण बघतोय आम्ही इथे तारांची कुंपण घातलेली आहे. हे बघा, तारांची कुंपण घातलेली आहे. तीन तीन तारा लावलेल्या आहेत आम्ही आणि तीन तीन तारा अशा लावल्यात की यातनं मधनं आता कोण गुरं वगैरे येणार नाहीत. आणि थोडंसं या कुंपणीला अजून आधार म्हणून जिवंत कुंपण आपण त्याला म्हणूया. हे बघा, आम्ही ह्या झाडांच्या वेली लावलेल्या आहेत. तुमच्या पण गावाकडे ह्या नक्कीच असतील. यांना काय म्हणता तुम्ही जरा आम्हाला कमेंट करून सांगा. येणाऱ्या 2 वर्षामध्ये आमची ही कुंपण खूप भरीव असणार आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, सस्यालासुद्धा शिरायला जागा उरणार नाही अशा पद्धतीची ती कुंपण असेल हे नक्कीच. कारण दुसरा एक कंपाऊंड आम्ही जो केलेला आहे तो 2 वर्षापूर्वी अशा पद्धतीच्या वेली लावल्यामुळे आता ह्या वर्षी आमची कुंपण ती सुंदर झालेली आहे आणि खूप तिथे फिरायला पण मजा येतो. झाडंसुद्धा उंच उंच झालेली आहेत. थोड्याशा जमिनीचा प्रकार, मातीचा प्रकार हा थोडासा हे या ठिकाणी मुरुम टाईप असल्यामुळे इथे झाडं आमची चांगली होत नाहीत, परंतु स्वतःची जागा आहे आणि त्याचबरोबर वाडवडील आईवडील या जागेमध्ये त्यांनी कष्ट केलेले आहेत आणि आम्ही प्रत्यक्ष बालपण आमचं या जागेमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे जे काय होईल बघा, जुनी झाडं तर आहेतच भरपूर, त्याचबरोबर नव्याने लागवड केल्यामुळे जे काय होईल त्याचा शेवटीला फायदा आपल्यालाच होणार आहे. आणि ओसाड टाकण्यापेक्षा काहीतरी लागवड केलेली बरे. ही इन्व्हेस्टमेंट आजच्यासाठी नाही आहे. आज आपण प्रत्येकाला सांगणार allrounder कोकणच्या माध्यमातून, आज आपण जे काय कमवतोय ते खातोय. 10 वर्षाने एक कॅल्क्युलेशन करायला गेलो तर याच्यातला खर्च शेतीतला कमी राहणार आहे आणि उत्पन्न मात्र चांगल्या पद्धतीने असणार आहे. त्यावेळेला असणारं गणित याची तयारी ही आतापासून आपल्याला करायचं असं एक माझं एक वैयक्तिक मत आहे आणि त्या पद्धतीने मी चाललो आहे. माझी या अशा पद्धतीच्या स्वरूपातली 5 वर्षे गेलेली आहेत आणि तुम्हाला मगाशी सांगितलं गेल्या 2 वर्षापासून आम्ही काजूच्या बिया खातोय, आंबे खातोय. आंब्याची पण जोपासना केल्यामुळे यावर्षी आमच्याकडे आंबे भरमसाठ आलेले, म्हणजे जवळपासच्या एरियामध्ये हापूस आला नव्हता, परंतु आम्ही त्याला चांगल्या पद्धतीची खतं दिली होती, त्याच्यामुळे आमचा हापूस हा सुंदर पद्धतीने भरपूर प्रमाणात आला होता. म्हणजे केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. शेतीतलं हे जे ब्रीदवाक्य आहे ना, हे सगळ्यांना जरी लागू पडत असले सगळ्या क्षेत्रात जरी लागू पडत असले तरी मंडळी केल्याने होत आहे. हे करत असताना फक्त फक्त नि फक्त कष्टच आहेत. इथे फळ तुम्हाला आधी बघायला मिळणार नाही, पण फळ हे एकच, निसर्गाच्या सानिध्यात राहून मनमुराद आपण आपल्या आयुष्याचा आनंद घेत राहायचं. हे फळ मात्र तुम्हाला बाकीच्या इंडस्ट्रियल एरियामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. म्हणून चला आपण जाऊया सभोवताली. आता तुम्ही कुंपण बघत असाल, ही जी झाडं आहेत ही सगळी कुंपणावरची झाडं आहेत. हे बघा, 4 वर्षापूर्वी लावलेलं हे एक झाड आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, म्हणजे तसं बघायला गेलं तर हे जवळपास 8 फूट झाड उंच वाढलेलं आहे आमचं. आता तुम्हाला या झाडाची उंची जर जास्त वाढू द्यायची नसेल, आता हे कारण म्हणजे काय बघा, हळूहळू झाड उंच वाढायला गेलं ना तर त्या बिया अजून उंच उंच जातील, त्या झाडावरती आपल्याला चढायला लागेल आणि याचा बघा विस्तार कमी दिसतोय. तर आता ह्यावेळेला आम्ही त्याचा शेंडा आहे ना तो छाटणार आहोत. त्या शेंडा छाटल्यामुळे त्याला फांद्या फुटतील आणि त्यांना जोर धरेल. म्हणजे अशा पद्धतीने झाडांची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, कंपाऊंड एवढं करूनसुद्धा गुरं आतमध्ये शिरत होती, त्याच्यामुळे आम्ही करवंदीचे काटे, फांद्या ह्याला सुरक्षाच्या रूपात आम्ही लावत होतो. परंतु यावर्षी कंपाऊंड आम्ही अतिशय फिट करायचा मानस आखलेला आहे. त्या दृष्टीने आता आमची आखणी चाललेली आहे. बऱ्याच पद्धतीने गुरं नासधूस करतात झाडांची, पण असो, थांबणं नाही, शो मस्ट गो ऑन. आणि या पद्धतीने आम्ही आता चाललेलो आहोत. हे आता ही जर झाडे बघितलीत तुम्ही, उन्हाळ्यामध्ये किती साफ करा काय करा, हे अशा पद्धतीची झाडी येतेच. त्यातून आता हात घालण्यात काय अर्थ नाही आहे. साधारणतः दसऱ्याच्या नंतर आम्ही पुन्हा एक साफसफाईच्या मार्गे लागू, म्हणजे अजून कंपाऊंड सुंदर दिसेल. या जुलै महिन्यात आम्ही करत असलेली ही काजू लागवड आता आपण बघतोय, हे 2 वर्षाचे काजू आहेत, खूप उंच उंच आहेत असे. साधारण काजूचं वैशिष्ट्य असे आहे, हे 2 वर्षानंतर आता आम्ही लावले की अजून 2 वर्ष गेली की एक साधारणतः जमिनीत लावल्यापासून आता आम्हाला एक चौथ्या वर्षी तरी त्याच्या बिया मिळतील. म्हणजे तरुण पिढीला हे एक आवाहन आहे की खरोखर आपल्या हातची झाडं हे काही ना काहीतरी आपल्या माध्यमातून ही आपल्या जमिनीवरती लावली गेली पाहिजेत. तर एक आपण अधिकाराने सांगू शकतो की आम्ही पण काहीतरी झाडं लावलेली आहेत. हे बघा, आता आमच्या झाडं लावण्याचं काम चालू झालेलं आहे. जवळपास 250 काजू आम्ही लावतेत. पिशवी कापायची सुद्धा स्टाईल एक वेगळी असते, ती सुंदर पद्धतीने अनुभव असल्यामुळे आता असं हे झाड खड्डा काढून लावलेलं आहे. याला मी पूर्ण सेंद्रिय खत टाकतोय आता. एक साधारणतः 1 किलो सेंद्रिय खत ह्या एका खड्ड्यामध्ये कसं जाईल याचं प्लॅनिंग आहे.
आज किती झाडं लावून होतील आपली तरी?
आपली 23.
आज मंडळी आम्ही 23 झाडं आत्ता लावतोय. दर दिवशी झाडं लावण्याचं काम चालूच आहे. थोडंसं 15 15 15 त्याला दिलं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, कोकणामध्ये या झाडांना शाप कुठला असेल तर वाळवीचा. आता ही वाळवीची पावडर आम्ही टाकतोय. गेले सतत 3-4 वर्षाचा अनुभव आहे झाडं लावण्याचा आणि झाडं जगण्याचं प्रमाणसुद्धा खूप सुंदर आहे. आता बघतोय उकरलेली माती आता पूर्ण घेऊन चांगल्या त्याच्या बुंद्याजवळ आम्ही आता पाय देऊन मग तो खड्डा आता मजबूत करणार आहोत. आणि थोडंसं एक वेगळा प्रयोग करतोय, थोडा वेळात आपल्याला बघायला मिळेल. आम्ही मल्चिंग पेपर त्याच्यावरती टाकतोय, जेणेकरून त्या काजूच्या बुंद्यामध्ये गवत कुठलं उगवता कामा नये. कारण काय असतं, खत वगैरे टाकलं ना तर तिथे गवतालासुद्धा जोर भरपूर येतो आणि काजूचा तो खरा अन्न ते गवत शोषून घेतो. किती काय झालं तरी बघा तुम्ही, हा जो खड्डा आहे ना तो भरून निघाला पाहिजे मातीने, नाही तर तिथे जर एकदा खड्डा झाला तर पाणी तिथे साचत राहील आणि मग ते झाडांना त्रासदायक होईल. थोडक्यात थोडासा अजून बुंद्याला वर आला तर चालेल, त्याला पुरण आम्ही म्हणतो. आणि अशा पद्धतीनेच काजूची रचना करा, झाड लागवड करावी लागते. मुळात रोपवाटिकेतून जेव्हा आपण काजूची झाडं आणतो ना त्यावेळेला एक छोटीशी काठी त्या काजूला लावलेली असते, परंतु 2 वर्षाची ती झाडं असल्यामुळे या वर्षी ती कुजण्याची शक्यता अधिक असते. म्हणून काय होतं आहे बघा, झाडाची उंची आता वाढलेली आहे, त्या उंचीच्यापेक्षा थोडंसं तरी उंच आपला आधाराची काठी असली पाहिजे. त्या दृष्टीने आता आम्ही नवीन काठीसुद्धा लावतोय. आता बघा प्लास्टिकचं मल्चिंग आता आम्ही टाकतोय. थोडंसं याच्या पण अजून एक वेगळा ट्राय केला आहे. सेंटरला होल पाडून आम्ही पूर्ण त्याचा काप घेतला नाही, जेणेकरून प्लास्टिक अधिक फाटेल असं झालं नाही. आता चार बाजूला चार काहीतरी खुंट्या ठोकल्या की मल्चिंग चांगलं राहील तिथे आणि एवढ्या भागामध्ये गवत उगवणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिथे आहे तिथेच मारून घ्या एक.
हाय हाय. नाही पाहिजे.
मल्चिंग पेपर आता चांगला फिट झालेला आहे. थोडंसं बुंद्याजवळ जो गॅप दिसतोय त्याला बघूया आपल्याला किती काय करता येईल ते. हे असणार आमचं शेत. या शेताला आम्ही खळगा म्हणतो. मोठे मोठाली कलमाची झाडे ह्या आमच्या रानामध्ये असल्यामुळे इथं आमचं कायमच येणं जाणं असतं. काही वर्षापूर्वी हे जे मोकळं तुम्हाला जागा दिसते ही सगळे खरं आमची आवडती भातशेतीची जागा होती. दुर्दैवाने कोकणात चाललेली परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येते की जशी इतरांची सुद्धा ओसाड होत गेली तशी आमचीसुद्धा या ठिकाणची भातशेती ओसाड होत गेली. परंतु पर्यायाने आम्ही याच्यावरती विचार करून याच्यामध्ये झाडं लावण्याचा प्लॅनिंग केला आणि जवळपास आता 300-350 झाड, मग ते आंब्याचं असू द्या किंवा काजूचं, ही नवीन लागवड आम्ही या एरियामध्ये केलेली आहे. शेतांच्या मध्ये सुद्धा काजू आहेत. जिथे जिथे काजूची झाडं मरतात त्या त्या ठिकाणी आम्ही पण आमची जिद्द आम्ही सोडत नाही. नवनवीन झाडं दरवर्षी त्याच्यामध्ये लावत असतो. nisarg निसर्गाचं काम करत राहणार, आपल्याला मात्र आपलं काम चालू ठेवता आलं पाहिजे. हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही सातत्याने 4 वर्षे या एरियामध्ये नवनवीन लागवड करत आहोत. जसं एका बाजूने वाहणारं पाणी हे उंच डोंगरातून येतं. तशी बघायला गेली तर आमची शेती ही पूर्णपणे डोंगराच्या पायथ्याला आहे. इकडे सुद्धा आता आपल्याला लागवड करायची आहे. बघताय मे महिन्यामध्ये आम्ही मोकळी केलेले हे जंगल आता पुन्हा घनदाट पद्धतीने भरलेले आहे. तर बघूया अजून किती आम्हाला स्वच्छ करता येईल ते बघूया आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लागवड घ्यायची आहे. तर चला पाहूया घरची मंडळी अजून काय काम करते ते. मंडळी, हे आंब्याचं झाड बघताय आपण. हे जुनं गावठी आंब्याचं झाड होतं. गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही इथे बड घेतली होती, म्हणजे बट भरतो तशा आपण आम्ही बट भरली होती. दुर्दैवाने थोडंसं कंपाऊंड व्यवस्थित नसल्यामुळे आणि काय झालं कोणास ठाऊक, ती बट मरून गेली. यावर्षी पुन्हा आपण ट्राय करूया. एकदा ते कलम केलं की मग चांगल्या पद्धतीचे आंबे या झाडाला लागतील. हळूहळू आमच्या या जागेच्या माथ्याकडे चाललेलो आहोत. आपण पाहतोय हे समोर असलेले सगळे शेतं एकेकाळची जी भरलेली होती त्याच्यामध्ये असणारे जुन्या पद्धतीचे आंबे हे आम्हाला इथल्या जिवंतपणाची साक्ष देत आहेत.
हे एक आंब्याचं झाड जे आता छोटंसं दिसतंय, याच्या काही फांद्या माझ्या लग्नाच्या वेळेला फाटी फोडली होती आम्ही याची. असं हे झाड आता थोडंसं खूप वर्षाचं झाल्यामुळे ते आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार पण नाही. म्हणून ही भरपाई करण्यासाठी आम्ही या कंपाऊंडामध्ये आता झाडं लावतो आहे. वरती वरती पूर्ण जंगल हे पूर्ण रानटी नाही तर त्याच्यामध्ये काजूची झाडंसुद्धा बरीच आहेत. आणि मे महिन्यामध्ये आमच्या याच्यामध्ये इतकी स्वच्छता असते की तुम्ही कशी पळत पळत इकडून तिकडून फिराल अशा पद्धतीचे आहेत. हे जी झाडं दिसत आहेत ही खरी आम्ही लावलेली झाडं 4 वर्षापूर्वी. इथे मातीचा प्रकार थोडासा विचित्र असल्यामुळे एवढ्या झाडांना जोर येत नाही, परंतु तरीसुद्धा झाडं इथे वाढलेली आहेत. आणि तुम्हाला सांगायला एक मला आवडेल, बहुपीक पद्धत ज्याला म्हणतो ना आम्ही, त्या पद्धतीचे आम्ही बघा इथे बांबूसुद्धा कॉर्नरला घेत चाललो आहे. म्हणजे कंपाऊंडच्या लागूनच बांबू घेत असल्यामुळे बरीचशी बेटं आता आमची या कंपाऊंड लगतच बांबूची असणार आहेत. हा इथे एक आहे, हा इथे एक आहे, इथे एक आहे, तिथे एक आहे, तिथे खाली एक आहे. काय होणार आहे, कोकणामध्ये बांबूच्या उत्पादनाला इतका वाव आहे, तशी पद्धतीची माती, मातीचा पोत, वातावरण आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर इतर पिकांच्या मानाने बांबूला खर्च हा तसा फार कमी असल्यामुळे याची बांबूची शेती करणं गरजेचे आहे. या दृष्टीने माझे आतापर्यंत जवळपास 120 बांबूची बेटं हे गेल्या 3 वर्षामध्ये मी तयार केलेली आहेत आणि चांगले 8-8 10-10 फुटाचे बांबू आणि आता बेटं बहरत चाललेले आहेत. कळकी ज्या भरीव बांबू असतात ना अशा पद्धतीची ही असल्यामुळे मार्केटमध्ये याची मागणी खूप आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये बांबूचा व्यवसायसुद्धा आपल्याला करता येणार आहे याची थोडीशी आता खात्री होत चालली. थोड्या ह्याच्यामध्ये आम्ही नवीन लागवडीमध्ये आंबासुद्धा केशर पायरी लावला आहे. मेहनत आहे मित्रांनो, त्यात काय विषय नाही, परंतु तदनंतर काळामध्ये बघा आज आपण नाही केलं तर पुढच्या पिढीला आपण नुसतं भकास जंगल दाखवायला घेऊन येऊ. आज काहीतरी आम्ही केलं आहे त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीला आपण हात धरून घेऊन येऊ शकतो. बाबा हे काजूचं झाड आहे, याची अशी जोपासना कर, असं कर, SIBI येतील. नाहीतर केवळ येणाऱ्या काळामध्ये चित्रात दाखवायला nisarg राहील अशी सुद्धा शोकांतिका आज दिसून येत आहे. दिवसेंदिवस तरुणांचा ओढा हा मुंबई पुण्याकडे जो वाढत चालला आहे, आपलीच असलेली शेतीसुद्धा ही परकी असल्यासारखी आज ओसाड दिवसेंदिवस होत चालले. बघा प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये परिस्थिती काय आहे ती. असो, काही गोष्टी गोळा बेरजेच्या ज्या असतात त्याच्यामध्ये पर्यायाने आपण लागवड तरी मात्र करता आली पाहिजे की ज्याला काय वर्षाच्या 12 महिने तुम्हाला लक्ष ठेवायला पाहिजे अशातला भाग नाही.
बहुतेक आता झाडं लावून झालेली आहेत. आम्ही अजून एक तुम्हाला सांगायचा मुद्दा राहिला. तर मंडळी, 1.5-2 तासाच्या कामानंतर आता आम्ही बसलो आहे चहा प्यायला. रानामधली चहा थर्मासमध्ये आणलेली आहे आणि त्याच्याबरोबर असलेलं बिस्किट तुम्ही आता बघताय. थोडक्यात विश्रांती, दमलेल्या भागलेल्या विश्रांती म्हणजे हा चहा, हा शेतावरचा एक फेवरेट कार्यक्रम. त्यासाठी आता मी थांबलो आहे. त्याच्यानंतर आता झाडं जेवढी नवीन होती ती लावून झालेली आहेत. आता जुन्या झाडांनासुद्धा थोडंसं खत देतो आहे आणि आम्ही आता कंपाऊंड किती काय अजून मजबूत बनवता येईल या दृष्टीने जरा बघतोय. तर चला आपण चहा घेऊया. फायनली आता बघताय आपण, हे बघा आता आमची चहा बरोबर बिस्किटसुद्धा आता वाटप चाललं आहे. तर पहिल्यांदा चहा घेऊया आपण. थोडा थोडा पाऊस लागतो इकडे, पण तेवढं काय अजून अंगावरती रेनकोट घ्यावा किंवा कापड घ्यावा असं एवढी काही परिस्थिती नाही आहे. आज तसं आकाश मोकळं आहे आणि प्रचंड पावसात काही लागवड करणं योग्य नाही, त्याच्यामुळे तो आम्ही वातावरणाचा अंदाज घेऊनच खरं झाडं लावायला आलेलो आहोत. मंडळी, आता 6:30 वाजून गेलेले आहेत आणि आता आपण बघताय हे बघा अशा पद्धतीची कुंपण आता आमची झालेली आहे. झाडेसुद्धा तिकडं त्या बाजूला लावलेली आहेत आणि आता मी निघतोय घरामध्ये जायला. येताना भरपूर ओझं होतं, त्याच्यामुळे येते वेळी व्हिडिओ करता आला नाही. अत्यंत बिकट पायवाट आहे, पण तरी पण हे आजचं काम अतिशय आनंदामध्ये पार पाडलं. पाऊससुद्धा कमी होता, गेले 2 दिवस भरपूर पाऊस असल्यामुळे बाहेर पडता येत नव्हतं, प्लॅन काय होत नव्हता. पण आता पाऊससुद्धा खूप चांगला आहे, म्हणजे अतिशय खूप कमी, आणि त्याच्यामध्ये आम्हाला आजचं काम सुंदर पद्धतीने करता आलं आहे. आमची मंडळी तुम्ही बघत असाल सगळी निघालेली आहेत. घरामध्ये जायला साधारण काळोख होणार आहे. थोडंसं बऱ्याच दिवसांनी आल्यामुळे आम्हाला वेळ झाला. चला तर पण आजचं काम चांगल्या पद्धतीने पार पाडले. तर पुन्हा भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Allrounder कोकणला आपण कायम सपोर्ट करत राहा, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.